तळतळाट म्हणजे शुद्ध भावना असलेल्या व्यक्तीच्या मनातून निघालेली नकारात्मक ऊर्जा म्हणजेच तळतळाट. आधुनिक काळात अनेक लोकांचा हाय लागणं अर्थात तळतळाट या शब्दावर कदाचित विश्वास बसणार नाही, पण हे सत्य आहे. जेव्हा आयुष्यात आपल्यावर येणाऱ्या संकटांचा विस्तार वाढतो आणि त्यांना तोंड देता देता आपण त्रस्त होतो, तेव्हा आपण समजून घ्यावे की हे माझे मागच्या जन्मातले किंवा याच जन्मातले काहीतरी पाप असावे. यात कुण्या सच्च्या मनाच्या प्रामाणिक माणसाला आपल्याकडून असह्यपणे दुखावले गेले असल्यास मिळालेला शाप अर्थात तळतळाट आपला प्रभाव दाखवत असतो. म्हणून आपण जीवन जगताना नेहमीच सतर्क राहायला हवे. आपले नित्यकर्म करताना आपल्याकडून आपले अधिकार, धन व शक्तीचा गैरवापर होऊन अनितीने व वाममार्गाने कुणाचे आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक व आयुष्यात नुकसान तर होत नाही ना? कुणाचे मन तर दुखावले जात नाही ना? कुणाच्या कष्टाची शिदोरी आपण हिरावून तर घेत नाही ना? आपण कुणावर अन्याय तर करत नाही ना? या गोष्टींची गांभीर्याने दखल घेऊन कुणाची हाय लावून तळतळाट तर घेत नाही ना, हे ध्यानात घ्यायला हवं. एखाद्या व्यक्तीवर अन्याय करणारा, त्या व्यक्तीला अन्याय करण्यासाठी मदत करणारा आणि त्या अन्यायाचा आनंद अघोरीपणे साजरा करणारा प्रत्येकजण अशा पापाचा आपोआपच भागीदार होतो. म्हणून अशी हाय किंवा तळतळाट कोणत्याही प्रकारे पाप करणाऱ्या प्रत्येकालाच भोवत असते. मित्र हो, आपण मनुष्य जीवनात जन्माला आलेलो आहोत म्हणजे काय आप काहीतरी कर्म करायला या पृथ्वीतलावर आलो आहोत आणि ते झाले की आपण प्रत्येकजण येथून या जगाचा निरोप घेणार आहोत, हे विधिलिखित आहे. त्यामुळे शाप, कुणाची हाय लागणे वा तळतळाट लागणे यावर आपला विश्वास असो अथवा नसो, या गोष्टी खऱ्या असतात हे समजून घेणे. कुणाला त्रास देऊ नका आणि कुणाची हाय अर्थात तळतळाट घेऊ नका.